सत्यशोधक न्यूज चॅनलमध्ये आपले सर्वांचे हार्दिक स्वागत. सदैव जोडलेले रहा आपल्या सत्यशोधक न्यूज चॅनल सोबत. चॅनलला लाईक करून शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
तेलारा तालुक्यातील हिवरखेड चिचारी झरी बाजार रस्ता दगडा अवस्थेत. भूमिपूजनाला वर्ष पूर्ण, तरीही कामाचा मागमूस नाही, नागरिकांमध्ये तीव्र नाराजी. हिवरखेड प्रतिनिधी राहुल वाकोडे. तेलारा तालुक्यातील हिवरखेड चिचारी झरी बाजार हा महत्त्वाचा मुख्य रस्ता गेल्या अनेक वर्षांपासून अत्यंत दयनीय स्थितीत आहे. खड्डे, उखडलेली डांबरी पृष्ठभाग, वादळी पावसात वाढणारी चिखलाची परिस्थिती निर्माण झाली होती. यामुळे नागरिकांना रोजच्या प्रवासात प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. दुर्दैवाची बाब म्हणजे या रस्त्याचे आमदार प्रकाश भारस साहेब यांच्या हस्ते सुमारे एक वर्षांपूर्वी भूमिपूजन पार पडले असले तरीही कामाचा अद्यापही प्रत्यक्षात प्रारंभ झालेला नाही. स्थानिक नागरिकांनुसार रस्त्याची ही बिकट अवस्था आता अपघातांना आमंत्रण देत आहे. शालेय विद्यार्थी, महिला, शेतकरी, दैनंदिन प्रवासी यांना मोठ्या धोक्याचा सामना करावा लागत असून अनेक वाहनांचे अतोनात नुकसानही होत आहे. नागरिकांनी प्रशासन तसेच संबंधित लोकप्रतिनिधींना वेळोवेळी या प्रश्नाची जाणीव करून दिली असली तरी काम अद्याप कागदावरच रेंगाळत असल्याची भावना व्यक्त होत आहे. भूमिपूजन झाले, आश्वासने दिली, पण प्रत्यक्षात काम काहीच सुरू होत नाही. तेजा करणाऱ्या नागरिकांना दररोज जीव मुठीत घेऊन या रस्त्यावरून प्रवास करतो, असे अनेक नागरिकांनी सांगितले. या रस्त्याचे तातडीने डांबरीकरण व दुरुस्तीची कामे सुरू करावेत, अन्यथा तीव्र आंदोलनाचा इशारा अनेक ग्रामस्थांनी दिला आहे. स्थानिक प्रशासन, सार्वजनिक बांधकाम विभाग तसेच आमदार कार्यालयाकडून आता या गंभीर प्रश्नाकडे लक्ष देऊन तातडीने काम सुरू होण्याची अपेक्षा नागरिकांनी व्यक्त केली आहे.
आम्हाला ह्या रोडाची लई रोड आ
या रोडाचा आहे की नाही लय फार त्रास आहे आम्हाला.
आहे.
कारण
आम्हाला लई त लई त्रास आहे. आम्ही एटो चालवणारे लोक आहोत. आम्हाला एवढा त्रास आहे याचं की आता ह्या रोडले तीन चार वर्ष झाले. रोड शाळेचे पोरं आहेत, त्याचे येणं जाणं लई म्हणजे त्याला लई भारी जाते. कधी वाहन येते इकडे, कधी नाही येत. लई प्रॉब्लेम चालू आहे आमच्या इकडे.
कमीत कमी चार दिवाळीचा उद्घाटन होऊन गेला.
आणि
चार दिवाळीले काम सुरू होणार, दिवाळीले काम सुरू होणार, पण अजून तर काही खरं दिसत नाही. आता पाचवी दिवाळीची वाट चालू आहे बा उद्घाटनची आम्हाला.
आमच्या गावाचा काही विकास होत नाही राहिला. आमचं ते टावरही तसंच आहे. एम ई सी बीचं उद्घाटन करून चालले गेले.
ग्राम झरी बाजार गट ग्रामपंचायतचं मेन गाव आहे.
हा झरी बाजार आहे आणि आमचं काही विकास नाही होऊ राहिला आमच्या गावाचा, तर तुम्ही पाहू शकता.
कोणी डिलेवरी पेशंट बाई जर असली तिला न्यायला त्रास असते इथून.
आता येणाऱ्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीला फटका बसण्याची शक्यता आहे.
ते तर करूच आम्ही, कारण की त्रास आहे.
हा, कारण की आम आमच्या गावाचा विकास होऊच नाही राहिला. आमच्या गावाचा काही विकास होऊच नाही राहिला, कारण की आता इकडे तर आम्ही जन.
शहराचा विकास झाला आणि ग्रामीण भागाचा विकास बाकी आहे.